आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटी गोष्ट पाहणार आहोत मराठी आणि इंग्रजीमध्ये. A short story of the hare and the tortoise. ससा आणि कासवाची एक छोटी कथा. There was once a hare who was friends with a tortoise. एकदा एक ससा होता जो कासवाचा मित्र होता. One day he challenged the tortoise to a race. एके दिवशी त्याने कासवाला शर्यतीचे आव्हान दिले. Seeing how slow the tortoise was going, the hare thought he'd win this easily. Thought म्हणजे वाटणे, इझिली म्हणजे सहज. कासव किती संथ चालत आहे हे पाहून सशाला वाटले की आपण हे सहज जिंकू. So he took a nap while the tortoise kept on going. Nap म्हणजे डुलकी. त्यामुळे कासव पुढे जात असताना त्याने एक डुलकी घेतली. When the hare woke, he saw that the tortoise was already at the finish line. जेव्हा ससा जागा झाला तेव्हा त्याने पाहिले की कासव आधीच अंतिम रेषेवर आहे. Much to his chagrin, the tortoise won the race while he was busy sleeping. Chagrin म्हणजे अवस्था. त्याच्या अवस्थेमुळे तो झोपेत असताना कासवाने शर्यत जिंकली. मॉरल ऑफ the story, तात्पर्य. There are a couple of moral lessons we can learn from this story. या कथेतून आपण काही नैतिक धडे शिकू शकतो. The hare teaches that overconfidence can sometimes ruin you. Overconfidence म्हणजे अति आत्मविश्वास, रुइन म्हणजे नाश. ससा शिकवतो की अति आत्मविश्वास कधीकधी तुमचा नाश करू शकतो. While the tortoise teaches us about the power of perseverance. Perseverance म्हणजे चिकाटी. कासव आपल्याला चिकाटीच्या शक्तीबद्दल शिकवते. Even if all the odds are stacked against you, never give up. जरी सर्व अडचणी तुमच्या विरोधात आहेत तरी हार मानू नका. Sometimes life is not about who's the fastest or the strongest, it's about who is the most consistent. Consistent म्हणजे सुसंगत. काही वेळा जीवनात सर्वात वेगवान किंवा बलवान कोण आहे याबद्दल नाही, हे सर्वात सुसंगत कोण आहे याबद्दल आहे. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.